श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा सव्वीस फेब्रुवारीला होते. एकूणच यात्रेची जी पूर्वतयारी आहे ती अंतिम टप्प्यात आहे. अगदी यात्रेच्या दिवशी सकाळी अकरा वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील श्रीदेव कुणकेश्वराचं दर्शन घेण्यासाठी कुणकेश्वर नगरीमध्ये येणार आहे. एकनाथ शिंदे यांचा दौरा देखील आता फायनल झाला आहे. आपण आहोत कुणकेश्वर मंदिर परिसरात. या ठिकाणी मान्यवरांच्या बैठकीसाठी आणि स्वागताची व्यवस्था देवस्थान ट्रस्टकडनं करण्यात आली आहे. आपण पाहतोय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा फायनल झाला असून अर्थातच एकनाथ शिंदे हे सव्वीस तारीखला दुपारी अकरा वाजेपर्यंत कुणकेश्वर नगरीमध्ये श्रीदेव कुणकेश्वराच्या दर्शनासाठी येणार आहेत. आपण पाहतोय कुणकेश्वर मंदिर देखील एकूणच यात्रोत्सवासाठी सजवण्यात आलं आहे. फुलांची आरास जी आहे ती एकूणच मंदिरामध्ये करण्यात आली आहे. कुणकेश्वर नगरी जी आहे ती यात्रोत्सवासाठी आणि भाविकांच्या मान्यवरांच्या स्वागतासाठी सज्ज झाली आहे. एकनाथ शिंदे जे आहेत ते दुपारी अकरा वाजेपर्यंत कुणकेश्वर नगरीमध्ये दाखल होतील. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, Kunkeshwar.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.